चपाती, कोफ्त्याची भाजी, बुंदी रायता, कांदा, लिंबू. कसं वाटलं आजचा मेनू नक्की कमेंट्स करून सांगा. नमस्कार, मी नंदिनी चौधरी. तर चला आज आपण कोफ्ते दुधी भोपळ्याच्या कोफ्त्याची भाजी करूया. एकदम टेस्टी आणि छान होतं, हेल्दी, पौष्टिक करून. दुधी भोपळा कवळं बघून घ्यायचं काय. हे पहा, आता हे घरचं आहेत बघा, हे एकदम कवळं आहे. असं न हे करून बघायचं. कवळं दुधी भोपळा असेल तर वरचं साल काढायचं नाही, त्यात फायबर असतं बघा. निबर असेल तरच काढायचं. मागचा चेंडा आणि पुढचा चेंडा कट करून घ्यायचा. कट केल्यानंतर थोडंसं असं चवून बघायचं, कडू असेल तर टाकून द्यायचं, कडू असेल तर वापरायचं नाही, विषारी असतं. आता हे चव हे आता हे बघ चवून बघते, छान आहे. आता ते पुढचं असं असतं की नाही, हे ना असं असं दोन मिनटं फिरवून द्या. इथं फेस येतं बघा, ते फेस पुसून टाकायचं. आलं की नाही, हे बघा फेस येतं. हे पूर्वी बायका असं करायचे बघा. हे बघा किती फेस आलाय, आलं की नाही. हे आता धुवून घेऊया आणि खिसून घेऊया. मोठी किसणी घेतली, मोठ्या किसणीने खिसून घ्यायचं. जास्तीत जास्त पदार्थ सालीसकट वापरायचं, साल कधीच काढून टाकायचं नाही, त्यात फायबर असतं. खिसल्यानंतर दाखवते. आणि ह्या पाण्याचा उपयोग ना भाजीत करायचा, टाकून देऊ नका. भोपळ्याच्या पाण्यातच सगळं सत्व असतं, कधीच असं पाणी काढलेलं टाकून द्यायचं नाही. हे भाजी करताना वापरून टाकायचं पाणी. आता हे पाणी एवढं निघालं की नाही, ते पाणी भाजीत वापरा, नाहीतरी गाळायचं, काळं मीठ घालायचं आणि प्यायचं, हेल्थला एकदम चांगलं. आता मी हे भाजीत घालते. तेल तापवायला ठेवले आणि आता पीठ मळूया. एकदम गॅस बारीक करून तेल तापवायला ठेवायचं. दुधी भोपळा किसून घेतले आणि थोडं रस काढून घेतले. डाळीचं पीठ एक कप, तीळ, आलं लसूण पेस्ट, मिरची पेस्ट, थोडंसं साखर. तुम्हाला आवडत असेल तरच साखर घाला, तिखट आवडत असेल तर साखर घालू नका.
प्लेन तिखट, मीठ, किंग मसाला, आमचूर पावडर, मेथी मेथी कसुरी मेथी, हळद, हिंग पावडर, धणजिरं पावडर. तर चला आता आपण कोफ्ते करूया. पाचशे साठ ग्रॅम दुधी भोपळा होतं बघा, मी वजन केले. हं? आता ह्या टेबलस्पूनने सगळं माप सांगते तुम्हाला. दोन टेबलस्पून फुल्ल भरून तीळ, तीळ घाला, छान टेस्ट येते तळल्यानंतर. वन फोर्थ चमचा हळद, हाफच्या निम्म घातले वन फोर्थ. तिखट हाफ टीस्पून फुल तिखट, धनजिरं powder half tea half teaspoon full, हिंग powder one fourth teaspoon हिंग पावडर, किंग मसाला हाफ टीस्पून फुल्ल, हाफ टीस्पून फुल्ल घातले बघा. आमचूर पावडर वन फोर्थ टीस्पून आमचूर पावडर, कसुरी मेथी भाजले आणि असं बारीक हातावर क्रश करून ठेवले. हाफ सपाट हाफ टीस्पून कसुरी मेथी. मीठ तुमच्या चवीनुसार घाला. मी हाफ टीस्पूनला आणि जरासं वर घातले. मीठ चवीनुसार हाफ टीस्पून असं फुल हाफ टीस्पून आलं आणि लसूण पेस्ट हाफ टीस्पून. आता ही मिरची खूप तिखट नाही आहेत माझे, त्यामुळे मी हाफ टीस्पून मिरचीचं पेस्ट घालते. तुम्हाला आवडत असेल तर थोडंसं साखर, थोडंसं घाला साखर. झालं. आता आपण हे सगळं मसाला एकत्र करून घेऊया. आलं बिलं घातल्यानंतर ना पहिला हाताने सगळा मसाला मिक्स करून घ्यायचं. ह्यात असं मसाला मिक्स केल्यानंतर थोडंसं टेस्ट बघा, मग तुम्हाला वाटलं त्यात जरा मीठ कमी आहे, तिखट कमी आहे तर घालता येतं. कोफ्ते ना जरा तिखट करायचं म्हणजे छान लागतात. खूप सपक कोफ्ते चांगले लागत नाहीत. आता हे सगळा मसाला मिक्स करून झाल्यावर दाखवते. मला सगळं हाताने मिक्स करून घेतले. थोडंसं हातावर घ्या आणि टेस्ट बघा, परफेक्ट झाले. तुम्हाला वाटलं तर तिखट मीठ काय हवं असेल तर थोडंसं घालून घ्या. खूप मसाला वापरायचं नाही. आता मी किंग मसाला घातले ना, हाफ टे टीस्पूनच घालायचं. जास्त मसाला घातला ना तर भाजीची चव स्ट्रॉंग होत्या, नाही व्यवस्थित लागत. त्यामुळे मसाले कमीच वापरायचे. परफेक्ट झालंय बघा तिखट आणि मीठ. आता डाळीचं पीठ एक एक फुल्ल भरून घेतले. हां, थोडं थोडं घालून मळत जा. आता प्रत्येकाचं प्रमाण वेगवेगळं असणार बघा. डाळीचं पीठ कुणाचं पाणी जास्त राहिलं असेल तर जरा डाळीचं पीठ जास्त लागणार, पाणी कमी असेल तर डाळीचं पीठ कमी लागणार, म्हणून थोडं थोडं बघून घाला. हं? उरलेलं ब्रेड असतं की नाही, त्याचं ब्रेड क्रम्स करून ठेवायचं. तुमच्याकडं असेल तर एक चार चमचे घालून घ्या, म्हणजे टेस्ट छान येते ब्रेड क्रम्समुळं. आता ह्याच्यात ना डाळीचं पीठ तुमच्या अंदाजाने घ्या काय, कारण पाणी भोपळ्यात किती पाणी आहे त्याच्यावर हे असतं हं प्रमाण. सगळं पाणी काढलं तर कमी लागतं पीठ आणि थोडंसं पाणी राहिलं तर पीठ जास्त लागतं. हां, एक मात्र ते आता मळल्या मळल्या लगेच तळायचं, ठेवायचं नाही. मी आता इकडं तेल तापवायला ठेवले आणि पीठ मळायला घेतले. आता तेल तापलं, आपण लगेच तळूया, कारण पाणी सुटतं ना, ठेवायचं नाही पीठ. तेल तापलं, आता गॅस मीडियम करायचं. आता गॅस मी एकदम बारीक केले बघा. आणि आता ह्याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचं, लई मोठे करू नका, छोटेच करा. हाताला हवं असेल तर थोडं तेल लावून घ्या, म्हणजे हाताला चिटकत नाही म्हणून. जरासं ना बोटाला तेल लावून घ्यायचं. खूप घट्ट पीठ करायचं नाही, नाहीतर ते घट्ट घट्ट होतात. गॅस एकदम बारीक केले, हं? फास्ट हात हलवायचं बघा. आता कोफ्ते घातले, लगेच हलवायचं नाही, खालची बाजू जरा भाजल्यानंतर मग हलवायचं, नाहीतर कोफ्ते सगळे फुटतात. हं? लक्षात आलं, पीठ खूप घट्ट मळायचं नाही, थोडंसं असं मळायचं. आता दाखवते तुम्हाला, हे बघा असं त्याच्या हातावर गोल गोल करायला येतं, असं पीठ मळायचं. आणि कोफ्ते ना, आता हे कोफ्ते आमच्यात येता जाता खातात बघा, म्हणून मी जास्त केले. तुम्ही जर भाजीपुरतंच करणार असला तर अर्धा दुधी भोपळा बास होतं. काय करायचं, थोडेसे असं फिफ्टी पर्सेंट तळायचं आणि फ्रीजमध्ये ठेवायचं आणि पाहिजे तेव्हा परत तळून खायचं. खूप छान लागतं सॉस बरोबर.
आता खालची बाजू भाजली. आता चमच्याने हलवा, हे बघा फुटत नाही. खालचं बाजू बघा सोनेरी कलर आलाय की नाही. हां, तसं सोनेरी कलर आल्यावरच थोडंसं गॅस बारीक करूनच तळा काय, कारण मोठं करून तळला ना आत कच्चं राहतं. त्यामुळे कधी पण गॅस बारीक करायचं आणि मगच कोफ्ते तळायचे. आतपर्यंत तळायचं असेल तर कच्चे कोफ्ते चांगले लागत नाहीत. आणि आता तळल्यानंतर ना असं हळूहळू हलवत तळायचं, म्हणजे एकसारखे तळतात. छान फुगलेत बघा, छान झालेत कोफ्ते. तुम्हाला फोडून दाखवते. पा सोनेरी छान तळलं की नाही, असं सोनेरी कलर येऊपर्यंत तळायचं, म्हणजे खमंग आणि छान लागतं. ग्रेव्हीत सोडलं तर पण ते कच्चं लागत नाही. असं सोनेरी कलर येऊपर्यंत बारीक गॅस करूनच तळायचं बरं का. मोठं गॅस करून तळू नका, आत कच्चं राहतं, कोफ्ते चांगले लागत नाही. हं? ते आता मी गॅस बारीक करून असं सोनेरी कलर तळून घेतले. आता बाकीचे पण असं तळून झाल्यानंतर दाखव. मोठे तीन कांदे असे लांबडे कट करून घेतले. आता हे पहा, मोठे दोन टोमॅटो, एक कप टोमॅटोची प्युरी, फुल्ल भरून एक कप एकदम बारीक कांदा कट करून घ्यायचा. आलं लसूण पेस्ट, थोडंसं साखर, धनजिरा पावडर, कसुरी मेथी, हळद, हिंग पावडर, मीठ, तिखट, धनजिरा पावडर आणि किंग मसाला. किंग मसाला घ्या किंवा गरम मसाला पण चालतो, गोडा मसाला पण चालतो, एक कुठला पण मसाला घ्या. हं? तर चला आता आपण फोडणी घालूया. एक चमचा डाळीचं पीठ. डाळीचं पीठ घालायचं म्हणजे भाजीला कडेला पाणी येतं की नाही, ते पाणी येत नाही. गॅस सुरू केले, कढई ठेवले, तेल, एक चमचा तूप घाला. आता मुलं वरनं तूप खात नाही तर मी भाजीत एक चमचा तूप घालते, भाजीला पण टेस्ट छान येतं. बटर बघा, विकतचं बटरपेक्षा ना तूप वापरा. अख्खे जिरे, तमालपत्र, एक दालचिनीचा तुकडा, चक्रफूलचे दोनच पाकळ्या, दोनच लवंग आणि एक हिरवे वेलदोडे. हिरवे वेलदोडे थोडंसं असं फोडून घाला म्हणजे त्यातलं अर्क उतरतं. जास्त मसाला घालायचा नाही, भाजी टेस्टला लागत नाहीये, कमीत कमी मसाले वापरायचं. तेल छान तापलं, मसाला छान भाजले, गॅस एकदम बारीक केले. गॅस बारीक करायचं आणि कांदा घालायचा. एक कप कांदा आहे बघा. आलं लसूण पेस्ट अर्धा चमचा, आता कांद्याला सोनेरी कलर होईपर्यंत भाजून घेऊया. भाजून झाल्यावर दाखवते. कांदा छान भाजलं बघा. एक टेबलस्पून डाळीचं पीठ घातले. त्या डाळीच्या पिठातच ना, कांद्यातच डाळीचं पीठ पण भाजायचं. कांदा खूप कडक झालेला असते की नाही, त्यामुळे छान पीठ भाजतं. हां, पीठ घातल्यानंतर दोन मिनिट भाजून घ्या, नाही तर गडबडीत पीठ न भाजताच तुम्ही मसाला सगळं घालशील. आता पीठ घातल्यानंतर पण एक दोन मिनिट भाजून घ्यायचं. कांदा कडक असतो की नाही, त्याच्यात पीठ छान भाजतं. एक दोनच मिनिट पीठ भाजून घ्यायचं. हां, पीठ मात्र भाजून घ्या कांद्याबरोबर, नाहीतर पीठ पीठ लागेल. पीठ छान भाजलं. आता आपण मसाला घालूया. किंग मसाला हाफ टीस्पून. हे मी आता हा चमचा घेतले, चमचे लहान मोठे असतात, तुम्ही तुमच्या चवीनुसार घाला. धनजिरं पावडर हाफ टीस्पून. आता हे प्लेन काश्मीरी तिखट आहे. तुम्हाला भाजी तिखट आवडत असेल तर दोन चमचे घाला. मी आता हे दोन चमचा काश्मीरी प्लेन तिखट घालते. मीठ चवीनुसार, तिखट मीठ वगैरे सगळं ना आपल्या आपल्या चवीनुसार घालून घ्यायचं बघा. थोडंसं हळद, तुम्हाला आवडत असेल तर थोडंसं आमचूर पावडर घाला किंवा लिंबू पिळा. मी आता माझ्याकडं आमचूर पावडर आहे म्हणून आमचूर पावडर घातले. वन फोर्थ टीस्पून आमचूर पावडर घातले. आता हा सगळा मसाला की नाही भाजून घ्यायचा. एक मिनिट मसाला भाजून झाला. आता मसाला छान भाजल्यानंतर टोमॅटो प्युरी घालायचं. टोमॅटो मिक्सरला छान फिरवून घ्या. आता तेल सुटूपर्यंत ना भाजायचं, मसाल्याला तेल सुटूपर्यंत. थोडंसं साखर घालते मी. टोमॅटो म्हटलं की नाही थोडं साखर घालावंच लागतं, तरच त्याला टेस्ट येतो. तेल सुटल्यानंतर दाखवते. आधीमध्ये ना एक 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 मिनिटाला जरा हलवून घ्यायचं. हं, हे बघा तेल छान सुटलं. असं तेल सुटूपर्यंत भाजून घ्यायचं तरच भाजी छान लागतं बरं का. गडबड करायचं नाही बघा भाजी करायला, असं तेल सुटूपर्यंत भाजून घ्यायचं. हं, आता हे बघा तेल छान सुटलं. तुम्ही असं तेल न सुटता गडबड केला ना तर भाजीची टेस्ट बिघडते. हं, आता तेल सुटलं. अर्धा कप दही घेतले, घरचंच दही आहे. गॅस एकदम बारीक करायचा आणि दही घालायचं.
एक दोनच मिनिट हलवून घेऊया. झालं, छान झालं.
लावायचं नाही.
आता हे मगाशी आपण दुधी भोपळ्यातलं पाणी काढलेलं की नाही, ते पाणी घाला किंवा प्या तुम्ही, हेल्थला चांगलं असतं. मी आता ह्याच्यातच ते घातले. आणि अर्धा कप पाणी घालूया. अर्धा कपच पाणी घाला, हं, जास्त पाणी घालू नका. आता एक उकळी आणून घेऊया. भाजी छान शिजली. गॅस एकदम बारीकच आहे.
दुपारी
तर त्यात कोफ्ते सोडा.
तंबाखू बाबू
गॅस एकदम बारीक आहे.
लाकूड सांगितलं आणि दरवाजा
कसुरी मेथी थोडीशी मी भाजून असं पूड करून हातावर क्रश करून ठेवले. आणि दुधावरची साय घ्यायचं आणि असं चमच्याने हे करायचं आणि थोडंसं साय घाला. खूप टेस्टी आणि मस्त भाजी होते. तुम्ही सुद्धा करून बघा.
हे बघा, माझ्या इथे टेबलावर ते दुधाचं पॅड आहे की हो पांढरं,
एक दोनच मिनिट भाजी. आता आमच्यात लगेच जेवणार आहेत बघा, त्यामुळे एक दोन मिनिट दोनच मिनिट कोफ्ते शिजवून घ्यायचं.
त्याच्यामध्ये दरवाजा
आता तुम्ही नंतर खाणार असला तर कोफ्ते घालून ठेवू नका. काय करायचं, जेवायच्या आधी कोफ्ते घालायचं आणि एक दोन मिनिट भाजी शिजवून घ्यायचं, म्हणजे कोफ्ते छान लागतात, मुरतात.
आला येतो, त्याचं काय संपवा आता, त्यांचं संपवा, मग काय.
भाजी छान शिजली. गॅस बंद करा.
टी व्हीवरती
गॅस बंद करा.
ना, ते बॉल काम करण्यापेक्षा चालू करा.
आता थोडंसं टेस्ट बघा.
हां, ते बाबू.
चपाती, कोफ्त्याची भाजी, बुंदी रायता, कांदा, लिंबू. कसं वाटलं आजचा मेनू नक्की कमेंट्स करून सांगा. करून पहा, आवडलं तर शेअर करा, लाईक करा, कमेंट्स करा. वेळेत वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you. Bye bye. Next रेसिपीला भेटूया.